बातमी शिवाजी पार्कसाठी मैदाने जंग सुरू झाल्याची आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा आमने सामने आलेत. यावेळेस शिवाजी पार्कवरून या दोघांमध्ये सामना रंगलाय. लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत प्रचाराची जाहीर सभा घेण्यासाठी दोन्ही पक्षांनी सतरा मे रोजी शिवाजी पार्क मैदानाची मागणी केली. विशेष म्हणजे सतरा मेला एकाच दिवशी सभा घेण्यासाठी दोन्ही पक्षांनी अठरा मार्च रोजी एकाच दिवशी पत्रही दिलं. त्यामुळे कुणाला परवानगी द्यावी यावरून मुंबई महापालिका प्रशासन आणि पोलिसांपुढे पेच निर्माण झाला आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मुंबईच्या दादरमधील शिवाजी पार्कवर तोफ धडाडणार आहे. नऊ एप्रिलला मनसेचा गुढीपाडवा मेळावा हा होतोय आणि या सभेतून राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना संबोधित करतील. या मेळाव्याची तयारी सुरू असून दादर माहीम विभागाचे अध्यक्ष यशवंत किल्लेदार आणि इतर मनसे पदाधिकाऱ्यांनी या मैदानाची पाहणी देखील केली आहे. राज ठाकरे लोकसभा निवडणुकीत महायुतीत सहभागी होणार का याबाबत राज ठाकरे काय भूमिका घेणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
राज ठाकरे साहेब हे विजनरी नेते आहेत, लीडर आहेत आणि त्यांचं एकंदर दृष्टिकोन, दूरदृष्टी पाहता किंवा त्यांचे द्रष्टेपणा पाहता जो काही राजकीय घडामोडी आज चालू आहेत रा-, राज्यभरामध्ये किंवा देशभरामध्ये, याचा समाचार गुढीपाडव्याच्या सभेला राज ठाकरे साहेब घेतील आणि आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी भूमिका आहे ती मांडतील.